मग काय भाव जाणार तुम्ही ते बोला. खाली करायचे काय लावू?
एक मिनिट, येणे अडीचशे रुपये लावलं ना, मंडी आम्हाला माहिती की लोक मंडी चालू नाही, बरोबर ना?
हा बोला. हा दाखवा हाताला. हम्म हम्म
माल खाली किती होणार हे मला माहिती.
किती मध्ये बोला तुम्ही, काय जाणार खाली होईल?
दोनशे वीस दोनशे तीस रुपयामध्ये माल खाली होणार. हे अडीचशे रुपयामध्ये गॅरंटी देऊन सांगते मी, म्हणजे किडका निघाला म्हणून मी माल खाली केला तुम्हाला इकडं. हा, म्हणून माल दाखवला, नाही तर विषय नाही.
हा नाही नाही बरोबर.
तुम्ही कोणता हा?
काल बी होतेल होतं तुम्ही काल.
आम्ही दररोज आहे, आहो दोन महिने आहो दररोज आहे.
<laughs> बरं दोनशे लावा चाल.
नाही होणार.
हा
एवढी हामालकी करायची ते का काय सोपं आहे का?
कुठला आहे माल दादा?
हा, शिवऱ्याचा माल आहे ना.
माल कुठला आहे आपला? काय काय झालं होतं?
ते काय म्हणलं किडका निघाल म्हणून तुम्ही जाती नाही. त्यांना म्हणलं कॅरेट पट्टी काढा, कोणतं कॅरेट काढा तुम्ही, तुम्हाला माल इकडं दाखवतो मी, हाय असा माल हाय बरं.
बरोबर बरोबर बरोबर. गाड्यावर जाऊन नको पटत शेतकरी.
हा नाही नाही, तिला यायच्या तीनशे रुपयाची पावती, बरं तिथे गेले का अडीचशे रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस रुपये, हे चाललं नाही.
हा बरोबर
हाय ते माल पाहून घ्यायचा.
आहे ते इडच.
हा अहो शेतकरी आता काय सांगा तुम्हाला, लोकायला पैसे नाही झाले पैसे तांबड्याचे, पण तुम्ही कमी कमी तीस नका काढू.
बरोबर ठीक. बरोबर बरोबर बरोबर.
व्यापाऱ्याच्या झाल्या, इनोवा झाल्या, तवेरा झाल्या, सगळ्या झाल्या, आमची पिकअप मध्ये निघून राहिलो आम्ही सारखे.
हा हा बरोबर. हे मात्र खरंय, हे खरंय.
अहो पिकअपच लागत आहे माल आणायला. तुम्ही पन्नास लाखाची जरी गाडी घेतली तर ही गाडीच आणावं लागणार आहे.
अहो माल आणा, पण आमच्या घरी मोटरसायकली ना अजून, तवेरा इनोवा नाही ना.
हा ती पन्नास लाखाची गाडी घरी लावून आले तुम्ही. नाही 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 नाही
बरं जाऊ द्या, भावाचं पा भावाचं घ्या करून, त्या खाली करून जाऊ द्या.
जा खाली करायचे लावा दोनशे रुपये.
किती? हा
आता माल बघितला ना, इडच बघितला ना,
नाही, दोनशेत नाही होणार हो. मंडीचे मंडी जे चालू आहे ना, एक मिनिट माऊली, मंडी जी चालू आहे ना मंडी, त्या मंडीची हिशोब तुम्ही सावळा ना, आम्ही आम्ही म्हणते नाही ना.
तुम्हालाही माहिती, एक मिनिट, तुम्हालाही माहिती आहे माल दोनशे मध्ये खाली होईल. हा म्हणजे चार प्रकारचे माल आहे, दुबईचे बी ग्राफ्टिंग माल आहे माल.
हा दुबई गंज पडली विषय तो नाही, पण गंमत अशी आहे, तुम्ही मंडीच्या हिशोबाने चाला ना.
आता
आमचे काही सांग एक तीन वक्कल आहे, आम्ही तुम्हाला फक्त हलकंच वक्कल मोठं वक्कल तर दाखवलं नाही तुम्हाला.
मंडीच्या हिशोबाने म्हणजे मंडीची मंडीच्या हिशोबाने आणि मालाच्या हिशोबाने बोललो ना मी तुम्हाला. दोनशे लावा खाली करा.
अहो विषय तो नाही, मी सांगू तुम्हाला बावीसच वक्कल दाखवलं, आम्ही दुसरा माल जर दाखवला पलटी करून तुम्ही म्हणशील आता याचे तीनशे लावा, मग आता काय करायचं?
मग तुम्ही मंडी पावर हा जे पलटी व्हायले डोळ्यासमोर कॅमेरा समोर ते त्याच्यावरच बोललोय ना.
नाही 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 सामाना सगळं चालू आहे, मला मान्य आहे, पण तुम्हाला हलका माल दाखवला नाही. नाही नाही, तुम्ही तुम्हाला हलका माल दाखवला मी,
पण जो माल आला त्याच्यावरच बोलू राहिलो ना. चांगला माल मागाल का मी दोनशे?
तुम्ही अजून पुढचं काय दाखव, तुम्हाला मी पलटी करून दाखवतो.
चांगला माल चारशे चालू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजार बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत मित्रांनो आज आवकेत वाढ आहे. संध्याकाळी दुपारी एवढी आवक नव्हती, आता आवकेत वाढ आहे. बाजारभावाची काय परिस्थिती जाऊन बघू. दुपारच्या तुलनेत बाजारभाव तेच चालू आहे का कमी झाली काही ते आपण जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे बाजारभाव.
मागितलं का नाही अजून?
नाही अजून.
काय भाव?
मागितलं साडेतीनशे, तीनशे.
तीन साडेतीन पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आपली?
चारशे रुपयेपर्यंत.
व्हरायटी कोणती आपली?
आपली
पस्तीस कीर्तिमान.
कीर्तिमान. ठीक आहे, चालेल चला. शेठजी का आज नाही घ्यायचं का?
नहीं, आज बंद है।
बंद है क्या?
लोकल उधर आ गया, इसकी वजह से बंद करना पड़ रहा है।
लोकल कहाँ पे आ गया?
लोकल हम लोग का मुकाम है गुवाहाटी, सिलीगुड़ी, असम।
ठीक.
हाँ, इसके वजह से।
आज इधर बंद?
हाँ.
बंद मत करो ना यार, ऐसा मत करो, किसान का नुकसान होता है ना.
बंद करो जगू किसानला.
शेतकऱ्याला से भाड़ा नहीं पड़ता है, पंद्रह रुपया किलो ट्रांसपोर्टिंग लगता है. यहाँ से एक किलो माल पहुँचने को पंद्रह रुपया लगता है.
आम्हाला वीस किलो माल.
हाँ, जितना दिन तुम लोग का था उतना दिन आदमी लिया, जब तक पैसा बना तब तक लिया.
लेते रहो ना फिर भी अभी.
अब लोकल वाले हैं, गुजरात बम्बई वाले हैं, लेंगे, काहे को चिंता कर रहे हो?
ठीक आहे, चालेल चला.
साडेतीनशे.
साडेतीनशे मागितलं, दिला नाही का अजून? ठीक. कुठला माल आहे आपला?
बारा ते बारा ते.
कुठं आले? टिटव, ओके.
तुला दिलेली आहे, तू एवढ्यात खाली गेली असं.
तुम्ही व्यवस्थित करा.
व्यवस्थित.
मी जाईल, खरंच जाईल.
तू तोंडाने सांग काय.
काय रेट दिला सेट?
नव्वद तरी लावा.
दोनशे एकाहत्तर.
दोनशे
मीडियम माल आहे ना, सुपर माल. तू कधी गेला ना तुला समजेल आता.
नव्वद तरी.
तू कधी गेला नाही, नाही खाली कर होय. थांबू नको.
ती दुसरी पावती द्या म्हणजे.
ऐंशी रुपये करतो. तुझी राहू दे आणि माझी राहू दे.
कुठला माल दादा?
माल कुठला आहे सांगा शेठ.
लखमापूर, ओके. कुठला माल आहे?
करणवान, करणवान.
करणवान.
झालं दहीगाव.
सव्वा दोनशे. लावा ना तुम्ही, लावा ना, द्या ना तीनशे साडेतीनशे. मंडी बताओ आज की क्या मंडी चल रही है आज?
म्हणजे तीन साडेतीन.
तीनशे साडेतीनशे रुपये. आपला चालू आहे की नाही आज काम? ठीक. कुठला माल दादा? तुमचा नाही का?
पन्नासशे.
कुठला माल दादा? वडनेरचा आहे का? वडनेर भैरव. नवीन चालू आहे काही? व्हरायटी कोणती? ठीक. मागितला का नाही आज? साडेतीनशे. दिला नाही अजून? हा का? दहा सत्तावन्नचा.
हो, काय करतो? रोकडा आहे, कॅश. पावती नाही, कॅश घेऊन जायचं. तीनशे रुपये लावून देतो. बोला हो.
कुठला माल आहे काका?
या की.
हं?
करण भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे वकल इकडे, हे वकल इकडे.
अहो ऐका ना, या तेरा जाळे आहे, या वीस जाळे आहे आणि त्या वीस जाळे.
याचं काय लावू, याचं काय लावू, याचं काय लावू, बोला.
मग आता जसं माल आहे तसं मोल करा. हो करण
युट्यूबला
तीनशे तीनशे ला येतो, याचं अडीचशे ला येतो.
भाऊ, बरोबर आहे ना? नाही नाही, हे मार्केट चाललं म्हणजे बा आता
बोला, जायचं
तुम्ही माणूस पाहिलं पाहिलं कमीत कमी ना मालाचा मोल करीत जाऊ.
ते पण बरोबर आहे.
पैसे रोकडा आहे.
हा, पैसे तर रोखच आहे आता, काय कुठं उधारी
जायचं का? तीनशे रुपये लावून.
याचे तीनशे आणि त्याचे
नाही, याचे तीनशे, याचे तीनशे, याचे अडीचशे.
नाही ना, ऐकत जाऊ थोडस.
नाही, याच्यावर नाही होणार.
ए तो किती आहे मोठा?
अहो माऊली
नवीन आहे तो.
जाय जाय, मला तेवढंच घ्यायचं आहे शेवट, जास्त शेवटची गाडी आहे.
तुम्हाला देणार आहे, पण मग तुम्ही व्यवस्थित करा. हे माल पाहून घ्या, सगळा माल.
ए ते वीस टाकतो का आपल्याला?
चला
साडेतीनशे रुपये.
काय रोशन भाऊ?
चला ना,
चोवीस कॅरेट घेईल फक्त ती.
द्या टाकून सगळं ते खाली करतो. गोलटी पण आहे ना?
हा मोठी पण आहे.
हा चला.
ए तो देतो का साडेतीनशे?
अरे काय रे, हा कुठे गेला बाहेर?
व्हरायटी कोणती दादा ती नवीन?
तिचे फोटो घे ना आधी मेरे फोटो.
कोणती हो चाचा?
घेतला ना.
दहा सव्वीस
दहा सत्तावन्न.
पाहिलं नाही कैलास भाई.
कुठला माल दादा? डोंगरगावचा आहे का? काय भाव मागितला आज शाहूला? इतक्यात आली, काय अपेक्षा आजची? साडेचारशे पर्यंतची अपेक्षा. मागचा काय भाव दिला होता? साडेचारशे. किती तारखेची लागवड आहे
दहा
ही? पूर्ण असं भरून आलेली का? भरती जास्त असेल का नाही? वीस किलो कंप्लीट मध्ये आणली का? ठीक आहे, चालेल, चला. हा हा बरोबर.
एकवीस किलो, एकवीस किलो जाळी जाळी येईल ती. एकवीस किलो कंप्लीट होईल.
नाही भरली असेल एखादी आली असेल.
हाँ जाओ जाओ.
द्या दुसरे, द्या दुसरे, द्या त्यांना. विचारा म्हटली हा?
दहा सप्टेंबर.
दहा सप्टेंबरच्या. माल कस काय निघू राहिला?
माल भरपूर.
भरपूर माल निघू राहिला. ठीक आहे, सेटिंग चांगली होईल बा.
बिगाचा हजार लागेल निघाल.
दिगल बिग्यात. ठीक, ओके, चालेल, चला. शाहू भाव सांगा त्यांना.
भाव सांगा तुम्हीच आता. आम्ही तर पहिले आज आता चालू आहे.
काय भाव जाते? पहिलाच पुढा.
लावा साडेपाचशे सहाशे. मग तुम्ही सांगा एक शब्द. हा?
चा-
अरे माणच्या गोट्या गाट्या चालू शेट तीनशे रुपये.
दोन दोन एक जाळ्या ठेवा अजून वाटलं दुसरं. कुठला माल दादा आपला?
शिवरा बरोबर.
आवरले प्लॉट आवरले?
शेवट.
अजून चालू आहे.
आम्ही शेवट आहे.
शेवट आहे का आता? आजची काय अपेक्षा आहे आपली?
आम्ही सांग साडेतीनशे पण सव्वा दोनशे लावले.
सव्वा दोनशे मागितला, तुमची अपेक्षा साडेतीनशेची. ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी कोणती होती दादा आपली?
अरे मन.
अरे म्हणून होती. आता नंतर लागवडी काही
नाही नाही, पण हा हेच खूप माल आहे अजून.
हा यालाच माल आहे अजून.
खूप माल आहे, डंकी भरपूर आहे.
हा
बादला जर दीडशे गेला तर काय अडचण ठेवायला?
हा. बरोबर आहे, चालून द्या मग.
मग. चालून द्यायचं.
आणि दुऱ्या आहे का? दुऱ्या चालू आहे?
दुरी दुरी.
ठीक आहे, चालेल चला.
धारणगाव.
धारणगाव. काय भाव मागितला आज?
तीनशे सव्वा तीनशे मागतो.
तीन सव्वा तीन. व्हरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. किती तारीखची लागवड आहे?
हे लागवड आमच्या बावीस तारखेची आहे.
बावीस सप्टेंबर.
हो, सप्टेंबर.
ठीक आहे. माल कस का निघू राहिला?
मला आता सुरुवात झाली आहे, तिसराच पुढे.
पण मग माल झाडावरती बरं आहे का?
नाही, कमीच प्रमाणात आहे.
पाहिजे तेवढी सेटिंग नाही.
पाहिजे सेटिंग नाही.
ठीक आहे. दरवर्षी लावते का टायमाला? ओके, चालेल चला. भाव काय मागितला आज?
तीनशे सव्वा तीनशे मागताय.
आपली अपेक्षा?
पाचशे रुपये.
ओके. याच्या आधी दिला का माग काल परवा?
नाही, इथं पहिल्यांदाच आणलाय आम्ही.
याच्या आधी कुठं जायचं?
अं, आम्ही लासला द्यायचो साडेचारशे.
ठीक, सरासरी तेच मंडी आहे भाऊ, इकडं तिकडे सेम. ओके, चालेल चला. कुठला माल आहे भाऊ? परमोरी. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बऱ्यापैकी?
हे किती
दुरी ते का? अठरा साठ.
काय करतो मग?
दोनशे सव्वा दोनशे लावा, त्याचे तीनशे लावून द्या.
माणूस घेतो. एका दिवसाने समजवते ना अण्णा. काल विकत होता, आज संपला. ठीक आहे. कालचे नाही पोचले, पहिले पोचले ना. तीन दिवस पहिले ते सोडले, ते चार दिवस पहिले सोडले.
वापी मुंबई. काय भाव दिला? कुठला माल दादा?
मला असं निघाल ना?
हात नवऱ्याचा आहे दिंडोरी.
हो, मला असं निघाल ना.
काय
एक्क्याऐंशी लावा, एक्क्याऐंशी एकवीस. कसं याच्यामध्ये पन्नास पैसे कमी करून सुद्धा माल देऊन टाकला. याच्यावर म्हणतो वीस इकडे कमी तीन सौ अस्सी, तीन सौ इक्कीस, डायरेक्ट वांदे.
क्या लगा बड़ा भैया?
चल बस, डायरेक्ट वांदे, चल बस.
आज
आज मागायचे आम्ही तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे मागितलं का? व्हरायटी कोणती?
ही पंधरा सतरा आणि योगी पस्तीस.
योगी पस्तीस. आपली काय अपेक्षा आहे आजची?
अपेक्षा का आता जरा पोते आहे, पण मग जसं आहे तसं.
ठीक आहे, चालेल चालेल.
तीनशे साडेतीनशे पोते आहे.
नवीन चालू आहे प्लॉट हे?
हा, नवीन चालू आहे.
ठीक आहे, चालेल चला.
जुनेच आहे, तसा हा नवा चालू आहे.
ठीक, धन्यवाद. कुठला माल आहे भाऊ?
वडगाव.
वडगाव, तालुका सिन्नर, कोपरगाव.
बख्तियारपूर. सिन्नर. कोपरगाव.
एवढं लांब आले?
मग
काय भाव मागितला आज?
चारशे.
चारशे मागितला का? किती तारखे लागवड आहे दादा? या सप्टेंबर मधले का?
हा.
ठीक आहे. व्हरायटी
योगी पस्तीस.
ग्राफ्टिंग साधी?
साधी.
ओके, चालेल. माल कस का निघू राहील दादा तिकडे?
माल एकर दीडशे एकर.
कितव्या दिवशी? चौथ्या पर.
चौथ्या दिवशी.
ठीक आहे, चालेल, चला, ओके. तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारची आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती, जवळपास सव्वा सहा ते साडेसहाचा टायमिंग आणि मंडीची परिस्थिती बघता आज माल बऱ्यापैकी थांबेल आणि माल आहे बऱ्यापैकी. कालच्या तुलनेत आज माल संध्याकाळच्या तुलनेत जास्त आहे. आणि सरासरी मंडीचा विचार करता मित्रांनो, अडीचशे रुपयापासून तर तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे रुपयेपर्यंतचे सुपर मालाला जे नवीन माल आहे दहा सत्तावन्नचे, परत आपले योग्य पस्तीसशे त्या मालाला चालू आहे. सरासरी मंडी चालू आहे मित्रांनो अडीचशे ते तीनशे, सव्वा तीनशे रुपयेपर्यंतची. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.